नमस्कार. आपण जरांगे पाटील उपोषणाला बसल्यापासून किंवा ह्या उपोषणाच्या प्रक्रियेमध्ये हे वाघमारे, लक्ष्मण हाके हे लोक आल्यापासून जर ह्या सर्व हालचालीवरून, त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या भाषेवर, त्यांच्या हावभावावर लक्ष दिलं तर हे आपल्या लक्षामध्ये येईल की लक्ष्मण हाके आणि वाघमारे या लोकांचा हाच प्रयत्न राहिलेला आहे की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये प्रत्यक्ष हाणामारी कशी होईल.
पावत्या झाल्या, पावत्या झाल्या माझ्या आता. पण झाले
इतक्या भडकाऊ पद्धतीने ते सगळं
तुझे कशाला तुझे
आपले जे काही भाषण असेल, आपलं जे काही बोलणं आहे, इतक्या भडकाऊ पद्धतीने घेत आहेत की ते ऐकल्याच्या नंतर जे तरुण मुलं आहेत मराठा समाजाचे, त्यांची माथी फिरकली पाहिजेत आणि मग एकूणही कोणी काय बोललं तर मग तिकडल्याही ओबीसीमधील काही तरुणांची माथी फिरकली पाहिजेत.
हे भरा म्हणून सांगितलं असेल. माझ्या फोनच बाहेर ठेवा. कशाला?
अशा पद्धतीनं हे नियोजन चाललेलं आहे. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीची एक जातीय दंगल, वादावादी, भांडणं, डोके फुटतील ह्या लेवलपर्यंत, एखाद्याचा खूनही झाला हरकत नाही या लेवलपर्यंत वातावरण घालण्यासाठीच लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांचे प्रयत्न चालू आहेत असं म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीचे ते वर्तन आहे. तर हे सगळं सगळ्या महाराष्ट्राला माहिती होऊन बसलं आहे. त्यावर मी जास्त बोलत बसणार नाही की असं का, त्याच्या पाठीमागं कोण, मग त्याचं राजकारण काय, नेमकं काय विषय चालला आहे, ह्या मुद्द्यावरती मी जास्त बोलणार नाही. मला आपण एक व्हिडिओ टाकला होता, परत मला त्याच मुद्द्यावरती रिपीट बोलायचे, ते बोलणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तत्पूर्वी ह्या लोकेशन संदर्भात सांगतो जरा. मी सध्या वृंदावनमध्ये आहे, मथुरा वृंदावन या ठिकाणी, आणि आता रात्रीच्या वेळेला आम्ही इथं मुक्कामाला थांबलो आहे आणि मोबाईलवरती पाहत असताना हे आम्हाला लक्षामध्ये आलं की जरांगे पाटलाच्या उपोषणाला पाहण्यासाठी संभाजीराजे आले होते आणि त्यांनी जसं जरांगे पाटलाच्या संदर्भामध्ये जे काही त्या ठिकाणी काळजी व्यक्त केली, त्यानंतर लक्ष्मण हाके यांना प्रतिक्रिया विचारल्याच्यानंतर लक्ष्मण हाके आणि वाघमारे या दोघांनीही छत्रपती संभाजीराजे यांचा एकरी भाषेमध्ये उल्लेख केला, जेणेकरून मराठा समाज स्वाभाविकपणे आक्रमक बनेल.
सहा कागद आता माझे.
त्यावरती आता काय प्रतिक्रिया येतील ते येतील, परंतु मला स्पष्टपणे एक गोष्ट सांगायची की जे ओबीसी समाजाचे बांधव आहेत त्या सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की मराठा समाजाला जर ओबीसीमध्ये येऊच द्यायचं नाही, त्यांना आरक्षणच देऊ नका अशी तुमची भूमिका असेल तर मराठा समाज हे जास्त काळ खपवून घेईल असं मला वाटत नाही.
सगळेच कागद माझ्या झाले आता.
आता खपवून घेईल असं मला वाटत नाही या वाक्याचा अर्थसुद्धा लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्या मानसिकतेचे लोक असा काढतील की हा आक्रमक बोलतोय, भांडणाचं बोलतोय. मी भांडणाचं बोलणार गेलो, मी आक्रमकही बोलणार गेलो. मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की आज मराठा, हटकर, यलम, धनगर, इतर ओबीसीमधल्या काही जाती आहेत, ते सगळे लोक हे सर्वजण सुखा समाधानाने आनंदाने आपापल्या गावामध्ये गाव पातळीवर वागतायत.
सगळे कागद माझे सहा मुलं
आणि गेल्या वर्षभरापासून जे काही आरक्षणाच्यामध्ये जरांगे पाटलांनी ओबीसीमधून आरक्षण द्या असा हट्ट केला, हा हट्ट एवढ्यासाठी केला की ओबीसीला नुकसान द्यायचं म्हणून नाही, कारण बाकीचं आरक्षण टिकतच नाही आहे आणि त्यामुळं ओबीसी टिकणार आहे त्या दृष्टिकोनातून ते आरक्षण मागतायत आणि आपल्याही समाजामधील त्या लोकांना न्याय भेटावा अशा पद्धतीची रास्त मागणी आहे ते सरकारकडे आहे.
कॉप्या दोन झाले.
सरकार त्या बाबतीमध्ये काय ते योग्य निर्णय घेईल. सरकारनं आणखी आरक्षण दिलेलं नाही. सरकार सांगतंय, वारंवार सांगतंय की ओबीसीला धक्का न लागू देता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ. परंतु एवढा असतानाही जर ओबीसीच्या वतीनं इतका आकांड तांडव काही लोक करत असतील, मी ओबीसी बांधवाबद्दल नाही बोलत किंवा ओबीसी नेत्याबद्दलही बोलत नाही, काही नेमके मोजके लोक आहेत. आता तावडे आहेत, तावडे हे ओबीसी नेते आहेत, त्यांना काळजी नाही का ओबीसीची? त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे की ज्या गोष्टी योग्य आहेत त्या स्वीकारल्या पाहिजेत, ज्या नियमात बसतात त्या स्वीकारल्या पाहिजेत, त्याला काही चॅलेंज नाही. परंतु लक्ष्मण हाकेसारखा एक आता शब्द चुकीचे येऊ लागले तोंडामध्ये, परंतु तो मीडियाच्या माध्यमातून बोलतो, ते बोलणं योग्य नाही, त्याच्यामुळं आपण सॉफ्टच बोलू. तर हे असे काही लोक आहेत की या लोकांना नेता व्हायचं आहे, निवडून यायचं आहे, इलेक्शनला थांबायचं आहे, म्हणून दोन जातीमध्ये भांडणं जर झाले, वाद जर झाले तर चालतात, या पद्धतीनं राजकारण करायचं हे कितपत योग्य आहे? ओबीसीमधील 260 जातींना असं आरक्षण आहे, VJ, NTV, NTC, NTD या ज्या कॅटेगरी आहेत यामध्ये ज्या जाती येतात या जातीच्या आरक्षणाला मराठा ओबीसीमध्ये आल्यामुळं धक्का लागत नाही, हे मी रिपीट सांगतोय. आपण माहिती काढून बघावी. मराठा समाज 19% आरक्षण मागतोय आणि 27% जे वरचे टक्के आहेत VJ, NT वगैरे यामध्ये 260 जाती आहेत आणि त्यामधील प्रमुख ज्या जाती आहेत ह्या लक्ष्मण हाके ज्यांच्यासाठी भांडतायत, धनगर, हटकर, यलम, वंजारी हे सगळे लोक ह्या 8% आहेत ज्यामध्ये मराठा समाज आरक्षण मागत नाही आहे. ज्या 19% मराठा समाज आरक्षण मागतोय त्याच्यामधील काही जातींना त्याची तकलीफ वाटत हे असेल तर त्यांनी तक्रार करत असेल तर गोष्टी वेगळी आहे. परंतु ज्यांना कुठल्याही प्रकारचा धक्का लागत नाही असे लोक जर ते येत असतील तर ते ओबीसीचा कळवळ्यामुळे येत नाही आहेत, त्यांची राजकीय पोळी त्यांना भाजून घ्यायची आहे. जर उद्या भविष्यामध्ये वाघमारे असतील, हक्के असतील, हे राजकारणामध्ये हे जर प्रवेश नाही केला तर मग एखाद्या वेळेला आम्ही पण मानू की बा ठीक आहे चला, यांची तर ओबीसीबद्दल तळमळ होती. परंतु हे जे काही चाललं आहे, वडीगुद्रीला एकूण एक जण बसतोय, एकूण एक जण बसतोय, दोन्ही बाजूने दोन ओबीसी आरक्षण अख्खा महाराष्ट्र मोकळा असताना जरा टार्गेट केल्यासारखं मराठा समाजाचे काही लोक आहेत जे आक्रमक आहेत ते बोलतील, भांडतील, जे आक्रमक नाहीत ते लक्षात ठेवणार आहेत. आणि तुमच्या ह्या वर्तनाचा परिणाम गाव पातळीवर जे लोकांचे संबंध आहेत त्यावरती होणार ना. मराठा समाजही कुठं विचार करेल ना किंवा आम्ही इतक्या हालाकीचं जीवन जगतोय, इतक्या हालाकीचं जीवन जगत असताना जर आम्ही महाराष्ट्र शासनाला मागत असलो आरक्षण, तर ह्या लोकांना याच्या पोटामध्ये कळ येण्याचं कारण काय? ज्या लोकांना आरक्षण भेटले त्या लोकांची अपेक्षा आहे काय मराठा समाजाला आरक्षण भेटू नये म्हणून? आरक्षण भेटू नये म्हणून इतक्या टोकाचा संघर्ष ओबीसी समाज करतोय आणि त्याला समर्थन जर गावातील काही लोक देताना जर मराठा समाजाच्या लोकांना दिसत असेल तर मराठा समाज त्या बाबतीमध्येही विचार करणार ना. म्हणजे काही गावामध्ये आता ओबीसीच्या ह्याचे काहीतरी बॅनर वगैरे लागले, बॅनर लागणं चुकीचं असं मला म्हणायचं नाही आहे, पण मराठा समाजाला आरक्षण देऊ नका याचे बॅनर कोण लावते? ज्यांना आरक्षण भेटले ते. त्यापेक्षा तुम्ही ही अशा पद्धतीचा एक स्टँड घ्या ना सरकारकडे की मराठा समाजाला जर ओबीसीमधून आरक्षण द्यायचं असेल तर ही जी काही 27% ओबीसीची मर्यादा आहे ती वाढवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. सरकारला तेही करणं शक्य नाही, परंतु कुठेतरी पॉझिटिव्ह वाटेल ना मराठा समाजाला किंवा ह्याचा विरोध नाही आहे. आज काय परिस्थिती आहे म्हणजे आज मराठा समाज जर हालाकीत जीवन जगत असेल तर तो आणखी हालाकीत जीवन जगला पाहिजे. आणि उदाहरण देऊ की मराठ्याकडे कारखाने आहेत, मराठ्याकडे शैक्षणिक संस्था आहेत, हे वास्तव आहे का? जो मराठा आरक्षण मागतोय त्याच्याकडे शैक्षणिक संस्था आहेत का? त्यांच्याकडे कारखाने आहेत का? ज्यांच्याकडे आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे का? म्हणजे तुम्ही काय बोलता कळायला गेले का? आणि अशा पद्धतीने जे लोक प्रतिक्रिया देत आहेत अशा लोकांना जर समर्थन त्यांचा समाज करणार असेल किंवा समाजात काही लोक करणार असतील तर तेही मराठा समाज पाहतोय, उघड्या डोळ्यानं पाहतोय आणि मग त्यांच्याकडे सुद्धा पाहण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा बदलणार आहे. आणि शेवटी एक गोष्ट निश्चितपणे सर्वांनीच लक्षात घ्यायची आहे, जर मराठा समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होणार असेल तर ज्यांच्यामुळं हा प्रश्न निर्माण होणार आहे त्या लोकांचं अस्तित्व डळमळीत मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही. इतक्याही आज हे तर वास्तव आहे ना बाबा की मराठा समाज महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा समाज आहे, यातली तरुण पोरं आक्रमक पण असतात, परंतु स्वतःहून कोणाच्या अंगावरती गेलेत, भांडणं केलेत ह्या वर्षभराच्या काळामध्ये पाहिलं का आपण? किंवा मग भांडण व्हावं अशी परिस्थिती निर्माण केली का? उलट वाद होणार नाही, तक्रार होणार नाही ह्याचीच खबरदारी मराठा समाज घेतोय. आणि जर वारंवार वारंवार त्यांना हुसकावून जर परत वाद निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण कोण तयार करणार असेल तर मराठा समाजामधील ज्यांना शक्य असेल ते लाठीचा वापर करतील, काठीचा वापर करतील, काही डोक्याचा वापर करतील, जे श्रीमंत आहेत दामाचा वापर करतील, जे शेतकरी आहेत जमल त्या पद्धतीनं जे जे कोणी आडवं आलेत त्यातल्या त्या लोकांना कसा धडा शिकवायचा यासाठीचा प्रयत्न मराठा समाज निश्चितपणे करेल. परंतु ते त्याच लोकांसाठी ज्या लोकांची मानसिकता, सडलेली मानसिकता ही अशी आहे की त्यांना आरक्षण भेटलं नाही पाहिजे आणि आम्हाला आरक्षण भेटू नये किंवा मराठा समाजाला आरक्षण भेटू नये अशी भावना असणाऱ्या कुण्याही समाजाचा धिक्कार करायला काहीच हरकत नाही, त्याचा धिक्कार असणार आहे. हा तुमच्या संरक्षणासाठी काही तुम्ही मागताय ना ओबीसीमधून आरक्षण देऊ नका, तुम्ही सरकारला म्हणा ना, सरकारला म्हणा जरांगेपाशी जायचं आहे, मराठा समाजाला जाणीवपूर्वक अडथळा निर्माण करायचा आहे, तर हे सगळं उघड्या डोळ्यांना हा समाज पाहतोय, हे डोक्यामध्ये राहील, आरक्षण भेटेल नाही भेटेल, परंतु ह्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये निश्चितपणे राहणार आहेत, याची नोंद सर्वांनी निश्चितपणे घेतली पाहिजे. मी एक व्हिडिओ टाकला आहे की ओबीसी समाजामधील 260 जातींना आरक्षण, मराठा समाज ओबीसीमध्ये जरी आला तर धक्का नाही. तो व्हिडिओ आपण एंडला दाखवतोय, एंड बटनवर दाबून तुम्ही तो व्हिडिओ पहा, त्या जाती कोणत्या आहेत पहा. मी परत एक वेळेस रिपीट सांगेन, धनगर, हाटकर, बंडगर, त्याच्यानंतर हे महत्त्वाच्या जाती, म्हणजे काही महत्त्वाच्या जाती आहेत ते सांगतो मी. वंजारी समाजाला सुद्धा धक्का नाही, वंजारीला 2% आरक्षण आहे आणि NTD म्हणून आहे, धनगराला NTC हे आरक्षण आहे, 3.5% आरक्षण आहे, हाटकर वगैरे त्यामध्येच येतात. म्हणजे कशापै चाललंय सगळे? तुमच्या आरक्षणाला धक्का नसताना कुठल्या प्रकारचा धक्का लागत नाही असं असून सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देऊ नका अशी जर सडलेली मानसिकता तुमची असेल तर तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा मराठा समाज विचार करेल ना, गरज पडली की हिंदू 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 कसा हिंदू एक राहील, हे एकच राहील. आणि हे हिंदू फोडण्याचं काम कोण करू लागले? म्हणजे जर हिंदूमध्ये सामील राहून मिसळून राहून जर अशा पद्धतीने हाल होणार असतील तर हिंदूपासून वेगळं व्हायला काय अडचण आहे? म्हणजे हिंदू फोडण्याचं काम कोण करू लागले याचा पण विचार करा ना. जे ओबीसीमधले लोक आहेत, आज मतासाठी तुम्ही विभागणी करताय, परंतु एक लक्षात ठेवा, हिंदूमध्ये सुद्धा फूट होऊ लागले आणि ते कोण करू लागले हे तुम्ही लक्षामध्ये घ्या आणि ह्याचे जे काही परिणाम होतील ते होतील. मराठा समाज त्या पद्धतीनं त्याला उत्तर देईल. मग उत्तर देईल म्हणजे लई उठणार आहे, कोरड्या घेणार आहे, माझ्या मुळे छापणार अशातला भाग नाही. उत्तर द्यायला अनेक मार्ग आहेत, अनेक मार्ग आहेत. आबोला ठेवूनही उत्तर देता येतं, धिक्कार करूनही उत्तर देता येतं, तुमच्यासोबत कुठला व्यवहार करायचाच नाही, व्यवहार करून म्हणजे जमल त्या पद्धतीनं. परंतु सर्वांना विनंती आहे की जो नडलेला मराठा आहे त्यांना आरक्षणाची गरज आहे, तर त्या आरक्षणाला कृपया अडथळा निर्माण आपण करू नये याची खबरदारी सर्व ओबीसी बांधवांनी घ्यावी. मी सध्या वृंदावन या ठिकाणी आहे आणि बाहेर प्रवासामध्ये होतो.
त्यामुळं इकडूनच बाहेरूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळं थोडंसं काही बोलताना बाहेर हॉलमध्ये जे काही आमचे मित्रमंडळी आहेत ते बाजूच्या रूममध्ये आहेत, ते बोलता वगैरे आहेत, त्याचा काही त्रास झाला असेल तर क्षमस्व. आणि तो व्हिडिओ निश्चितपणे पहा. 260 जातींना मराठा OBCमध्ये जरी आला तरी फरक पडत नाही. आणि खास करून जे भांडणं करू आहेत सध्या त्या वंजारी असतील, धनगर असतील, या बांधवांनी तर निश्चिंत राहायचं आहे आणि आपल्याही नेत्यांना सांगायचं आहे किंवा वातावरण खराब होणार नाही ह्याची खबरदारी घ्यायची आहे. जय महाराष्ट्र.